ये मेरे लिए. आईंनी माझ्यासाठी पाठवले.
खायचे.
तुषा ए कर ए.
आम्हाला असलं लय ताट.
वरीचं पीठ आणले भाकरी करायला.
भाजी दाखवली का?
करताना दाखव ना भाजी. काय?
हे ना असं बोट नका दाखवू.
कसे काय बोट उमटत नाहीत काय ह्याच्यात? बघा, भाकरी झाली भाकरी.
कशात बनवू?
आता भाजी करायची. भाकरी इथं झालेली आहे.
चांगले झाले आम्ही.
तर हा, ए don't touch. आणि इथं ह्याचं वरीचं तांदूळ आहे, त्याची करायची काय भात.
भात.
त्याचं करायचं, त्यात करायचं आहे.
मग कशात करू?
बरोबर बाय. ते दुधाचं पातेलं आहे ना.
कशात सांगा ना. दुधाचं आहे का हे? मग मला सांगा ना कशात करू म्हणजे.
बरं कर आता.
नाही मग सांग ना, नको खराब व्हायला.
नको कर, राहू दे.
कारण आपण त्यात कधी कधी मटण खा याच्यात याच्यात यात.
कर. ते चहाचं पातेलं नाही, राहू दे, ह्यातच कर.
चालतंय ना? रमत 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 आलं ना, मग मला ते कसं तरी व्हायला लागलं तुम्हाला.
पण तू बरी का आता?
आ मग मी नाही म्हटलं, मला लय आराम करू वाटलंय.
बरी आहे.
भाडं भेटली का नाही काय माहिती बाई यांना. एक तर प्रीती प्रवासाला लय वैतागते म्हणून तिला लय टेन्शन येते इकडे यायचं म्हटलं.
हम्म.
तिला काही नाही, फक्त तिला प्रवासाचा वैताग आहे.
मला पण आधी व्हायचं, पण आता काय नाही वाटत.
आता मला सवय झाली.
सवय आहे आता, आता काय नाही वाटत.
मी आर्डर करून आले असते किती अर्धे तर.
कुठं गेली?
नाही, हे पैसे आणले तर गेले असते उद्या टाकावं लागेल. प्रिशा दिदीचं.
उद्या उद्या तू काय कर, हे करशील ना, तू पोरांना सोडायशी ना, तेव्हाच जायचं.
दिदीचे पेपर कधी चालू झाले? उद्याच्या दिवस.
उद्या सुट्टी आहे तिला.
हा हा हाय. कारण मग आता दीदी शाळेत जायला लागलं, मग आई थोडं.
तिला सुट्टी आहे.
आता माझ्याकडे आहे एक 2 दिवस.
मीठ ह्याच्यातून द्यायला लागेल तुला.
तुम्ही भरलं केला ना?
नाही. तर आज उपवासाचा पहिला दिवस आहे आणि प्रीतीला आणि त्यांना घालवल्यानंतर आम्ही म्हटलं की आई तुम्ही इकडंच चला माझ्याबरोबर. मग आईन त्या रुपाली आले, कारण घरी रुपालीच्या जायचं म्हटल्यानंतर 3 मजले चढायचं खूप वैताग येतो आणि उपवासाचं म्हटल्यावरती ते एनर्जी नसती, खाल्लं पिलेलं नसतं, त्याच्यामुळे एनर्जी वेस्ट होते आणि दम भरपूर लागतो. त्यामुळे म्हटलं नको, माझ्याबरोबर चला तुम्ही. तर आईन त्या आल्या होत्या, आईंनी लस्सी वगैरे पाजली येत तिथं रस्त्यात. आणि नंतर मग मी भाजी घेतली उपवासाची, कारण मला पण उपवास आहे 2.5 दिवसाचा. तर बसता उठता मी उपवास पकडते. तर हा उपवास आज मला पण आहे. आणि राजगिऱ्याची भाजी घेतली आणि पीठ घेतलं वरीचं आणि आता भाकरी वगैरे करणार आहे. आणि मी हे पण आणलं होतं भगर वगैरे, तर शेंगदाण्याची चटणी आणि भात असं करणार आहे. तर आज मस्तपैकी, कारण हे जे जेवण आहे उपवासाचं ते सगळ्यांना खूप आवडतं, रुपालीला पण आवडतं. तिला उपवास नाही पकडला तरी तिला ते जेवण आवडतं, वेदांतला आवडतं माझ्या.
देखो पाकिस्तानी गरारा ये ले लो, ये बहुत अच्छा है, बेची ना पाकिस्तानी गरारा. म्हणजे मम्मी त्यावेळेस नाही, पण घरी गेल्यावर दुकान तिकडं गेल्यावर म्हणजे म्हटलं बघा यांना पण असं पाकिस्तान विषयी किती काय वाटतं त्यांना. म्हणजे काय आता आपण आपल्या जे असतील धर्माचे लोक तर तिकडं जाऊन त्यांना त्रास होत असेल, आपल्याला वाईट वाटणच ना. आता मध्ये त्या बांगलादेशमध्ये आपल्या लोकांवर अत्याचार केला, तसं त्यांना वाटत असेल ना आपले लोक त्यांना किती गरिबी त्या देशात.
तर मग अशी आई म्हणत होत्या भाकरीवरती बोटं उमटू नको, कारण तुला नावं ठेवतील सगळेजण, असं तसं बोलत होत्या. तर म्हटलं हो का, मग भाकरीवरती बोटं उमटवल्यानंतर काय असतं म्हणजे मला काय माहीत नाही आहे. पण आता भाकरी आपण थापायची म्हटल्यानंतर ती बोटं थोडीफार उमटणारच आणि नंतर मग ते प्लेन करता येतं, बरोबर की नाही. तर ते काय असतं हे नाही का मला माहिती, पण आता बोटं आहेत म्हटल्यानंतर ते बोटांचं ठसठस होणार. मी पण कुठंतरी ऐकलं की बोटं नको उठवत जाऊ, म्हातारे माणसं आपले म्हणत असतात. तसं आई पण त्यांच्या काही गोष्टी जर ध्यानात आल्या तर त्या बोलत असतात की हे असं नाही करायचं, ते तसं नाही करायचं. का म्हटलं की मग त्यांना सांगता येत नाही कारणं नाही. मोठी माणसं म्हणतात, म्हातारे माणसं म्हणतात, गावाकडची लोकं बोलतात, त्याच्यामुळं. पण कारण काय हे मला माहीत नाही, त्यांना पण माहीत नसतं. तुम्हाला माहीत असेल तर मला सांगा नक्की की काय काय होतं बोटं उमटवल्यानंतर. ठीक आहे. तर आता हाताची बोटं आहेत म्हटल्यानंतर ती उमटणारच कोणत्या पण व्यक्ती, कोणत्या पण वस्तूवरती, कोणत्या पण जे आपण पदार्थ करणार त्याच्यावरती. तर असं थोडी आहे की बोटं उमटवायची नसते असं तसं. जर असं जर आहे तर मग आपण हाताने भाकरी का करतोय ना.
<laughs> तर हा एक प्रश्न आहे. तर माहीत नाही मला का, तर असेल कारण, तर ते सांगा मला काय कारण आहे ते. तर चला आता आम्ही भाकरी वगैरे करून घेतोय. गप्पा आमच्या चालू आहेत. प्रीती गेल्यानंतर प्रीतीच्या गप्पा चालू आहेत, कसं काय ते. तर अशाच आमच्या गप्पा चालू राहणार आहेत.
कशाला जाती ग, त्यांना जायचं तर जाऊ दे की. आता पण भाजी व्हायला पाहिजे होती, मग गरम गरम भाकरी खाल्ली असती.
हं? आधी भाजी मग ही भाकरी.
पण ह्याच्यावर तर करायला लागतं ना. हो फुगती नाही तर कधीच नाही फुगत ही भाकरी. वरीची वरीची भाकर खाऊन पोरगी उपास करतीया.
पाणी काढू गं थोडं.
काढायचं असतं का ते? काय आहे?
पीस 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 काढायचं.
बारीक कर ना असा. मग काय होतं काढलं?
काय नाही काढायचं ते. ते मग ते बघा असं झाल्यावर भाकरी नाही का एखाद्या झाल्यावर कसं गोळ्या होतं, तसं नाही होत.
हम्म, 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 हम्म. आमची आई धरायची.
रुपाली करते इथे
हो, काय करतेस?
आमटी. आमटी.
इकडं झालेली आहे भाकरी, इकडं भाजी.
पेपर चालू पोरांच्या
स्वयंपाक किती वाजले स्वयंपाकला?
आपण 1:30ला आलतो बरोबर, स्वयंपाकाला लागलो होतो, आता वाजले 2:30.
एक तास झाला.
एक तासात बनवलं.
हा.
काय वाटलं आपलं कुठं वाटलं हे भाकरी आणि ते कालवण बनवायचं.
भाकरी भाजी बनवायची.
किती उशीर झाला.
आणि इथं बनवली भगर. भगर पण बनवली. म्हणलं भात नको का आपल्याला जेवतोय म्हणल्यावर.
उपास म्हटलं सगळंच घ्यायचं.
सगळं.
तुझी मम्मी, माझी मम्मी, बघ का बोलती माझी मम्मी, माझी मम्मी, तिथं तिथं तिथं.
माझी मम्मी.
बोल बोल.
अगं बाय.
जीजाजी बोल.
जीजा.
जीजा.
आगाव आगाव कोण आहे?
दिदाला घेऊन दे.
हो, तो झोपली तिथे.
माझी मम्मा.
सकाळी
तुला आणायचं
माझे
लवकर उठते ना,
लगेच झोप.
पप्पा,
हा ठेवतो.
लवकर उठते ना
माझे पप्पा,
आणि रात्री लेट झोपते अभ्यासासाठी.
माझी मम्मी, माझे पप्पा.
माझे पप्पा, माझी मम्मी, सगळे तुझे ते माझे. तुझी नाही मम्मी, माझी मम्मी.
हे बघ, हे बघ, कशी करते बघ, फास्ट फास्ट.
तुझी नाही मम्मी,
जीजाजी कभी ऊपर कभी नीचे कभी सीधा कभी.
तुझी नाही मम्मी, माझी मम्मी. मी कुणाची मम्मी? मी कुणाची मम्मी? माझी. कुणाची?
काय आमची तुझं?
कुणाची मम्मी? मी कुणाची मम्मी आहे? मम्मी तुझी आहे? कुणाची सांग?
माझी नाही, माझे.
माझी ग.
जीजा.
आम्ही बसलोय आता खायला.
छान झालं.
झाले का? चांगलं झालं का आई?
हा, चांगलं.
वेदू, दीदी माझी झोपली.
छान.
तिला नाही आवडायचं हे, तिला नाही आवडत हे. या जेवायला सगळ्यांनी. प्रिशा जेवायला बोलो, प्रिशा जेवायला बोलो. डोकं नको खाजू.
असं असं कर, असं असं.
जेवायला या म्हणून.
हा, खा.
<laughs>